सुरवात होईल पहिले पहिले ते दोन फेरी पूर्ण झालेत जो कण दिसून येतोय त्यामध्ये इम्तियाज जलील आघाडीवर आहेत त्या बॉटवर टिजरे आणि तुम्ही दुसऱ्या काम करा असं द्या मागच्या वेळा असंच झालं होतं आता चांगलं होईल आता पुढे अजून खूप आहे खूप आहे तेरा हजार मत तेरा लाख मतदान आहे तेरा लाख मतदानामध्ये अजून खूप आहे आता येताना कमीत कमी लोकांनी सांगा सांगितलं आम्ही दिलं मतदान तुम्हाला आम्ही दिलं मतदान आम्ही ओळखीचं नाही काही नाही पण एकंदरीत मी या ठिकाणी सांगतो विजय हा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातच होईल बाकी कोणाचाही होऊ शकत नाही बाकी कोणी गद्दार लोकांचा कधी सांगणार नाही निष्ठा निष्ठा निष्ठावंतांचा निष्ठावंतांचा होईल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र असं म्हणाले की मी आलो आहे आता मी आले की लीड सुरू होते मला सांगा तुम्ही सध्या तरी तिसऱ्या स्थानी आहात लीड जिल्ह्याना तीन हजाराची संधी पण मुंबईत दुसऱ्या स्थानी तुम्ही स्थाना करू तसं काहीच नाही पुढे पाक काय होता ट्रेंड बदलेल तेरा लाख मतदान आहे तेरा लाख मतदान झालेलं आहे त्याचं असं सगळं चेंज होईल ना अजून बाकीचे आमचे बरेचे गठ्ठे येऊ लागले किती मतांची आघाडी गेला पन्नास हजार इकडे बघा सर इकडे सर इकडे बघा पन्नास किती मतांची आघाडी पन्नास हजाराची आघाडी घेणार कुणाला मतदान केलं असं वाटतं तुम्हाला कुठे लोकांनी मतदान लोकांनी के मतदान केलं निष्ठावंत माणूस जो असेल त्याला निस्वार्थी जो असेल तो त्याला ओके ओके आता जाऊ द्या